नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परिस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण तिसऱ्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. 2. अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओळ्याचं बंधन नाही. श्री महाराज म्हणतात, आपण रोज उठल्यावर भगवंताचं नाम घेण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्याच तर कराव्या, पण त्यांच्यापासून अडून बसू नये. भगवंताचं स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओळ्याचं बंधन नाही. अखंड स्मरणच सोवळं आहे. कोणत्याही प्रापंचिक अडचणींनी नामात व्यत्यय येऊ देऊ नये. लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत. जर कोणी ऐकून घेतलं तर ते कोणी बिंबवून घेत नाहीत, त्याचं मनन करीत नाहीत आणि मनन करून ज्यांना ते पटलं ते पटलं असूनही नाम घेत नाहीत. अडचणी असल्या तरी नाम घेता येतं. नामस्मरण न करण्याबाबत सबबी सांगू नयेत. सबब सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते, लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्व नाश होतो. आनंदाने जेवढं करवेल तितकंच नामस्मरण करावं, ते कष्टाने करू नये, कारण त्यापासून आनंद होणार नाही. नामात प्रेम येणं जरूर आहे. नाम अत्यंत आवडीने घ्यावं. पहाटे उठावं आणि भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी की तुझं विस्मरण जिथे होतं तिथे मला जागृत करत जावं, असं म्हणून त्याला मनपूर्वक नमस्कार करावा. कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही काळात आणि वाटेल त्या अवस्थेत घेण्यासारखं एक भगवंताचं नाम तेवढं आहे. नाम घेणाऱ्या लोकांनी शास्त्राच्या विरुद्ध वर्तन करू नये. आपल्याला शक्य आहे तितकं वैदिक कर्म करावं, परंतु चित्तशुद्धी होण्यासाठी त्यावर पूर्णपणे विसंबून न राहता त्या कर्माच्या जोडीला भगवंताचं नाम घ्यावं. 3. केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना, पण नित्यनेमाने ठराविक वेळी आणि शक्य तर ठराविक स्थळी जर नामाचं साधन केलं तर ते जास्त परिणामकारक होतं. श्री महाराज सांगतात, कोणतीही चांगली गोष्ट साधायला कठीण असणारच, पण अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारं नामासारखं दुसरं साधन नाही. म्हणून मनाने नेहमी नाम घेत असावं. भगवंताचं नाम घेणं हे ज्ञान होण्याचंच लक्षण आहे. रोज थोडं थोडं, पण अगदी मनापासून आणि कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावं, ते फार काम करेल. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण नित्यनेमाने ठराविक वेळी आणि ठराविक स्थळी करावं. घरात नामस्मरणासाठी एखादी जागा निश्चित करून नामस्मरणाची वेळ ठरवून घ्यावी. आसनावर बसून नामस्मरण करावं. आसन स्वच्छ असावं.
पहाटेची वेळ नामस्मरणाला सगळ्यात चांगली. त्यावेळी एक वेगळीच शांतता असते. घरातली बाकी सर्व मंडळी झोपलेली असतात. अशा वेळी आपण उठावं. नैसर्गिकरित्या आपली शारीरिक स्थिती विश्रांती घेतल्यामुळे प्रसन्न असते. मनात कोणतेही विचार नसतात. अशा वेळी उठून हातपाय धुवावे, मुखमार्जन करावं, देवापुढे उदबत्ती लावावी, आसनावर बसून सद्गुरूचं स्मरण करावं आणि लगेच जपाला सुरुवात करावी. श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा असं नित्यनेमाने ठराविक वेळी आणि ठराविक स्थळी केलेलं साधन जास्त परिणामकारक ठरतं. त्या ठराविक स्थळी त्या देवतेची आणि आपल्या सद्गुरूंची स्पंदनं तयार होतात. जेव्हा आपण विशिष्ट वेळी साधनाला बसतो तेव्हा ज्या देवतेचं नामस्मरण आपण करत असतो ती देवतासुद्धा त्यावेळी आपल्यासाठी जागृत होते. नामस्मरण हे शेवटी सद्गुरूंच्या देखरेखीखालीच चालू असतं. त्यामुळे आपले सद्गुरूसुद्धा त्या ठराविक वेळी आपल्याकडे लक्ष ठेवून असतात. अशा वेळेस आपण आपल्या सद्गुरूंशी आणि देवतेशी एकरूप होतो आणि जर काही मार्गदर्शन आपल्या सद्गुरूंना किंवा देवतेला आपल्याला करायचं असेल तर अशा ठराविक जागृत वेळेत ते आपल्यापर्यंत सहजतेनं पोचतं. जर काही व्यवहारिक कारणाने पहाटेची वेळ साधणं शक्य नसेल त्यावेळी दिवसभरातील शांततेची वेळ निवडावी किंवा रात्री झोपताना नामस्मरण करून झोपावं. घरी शांततेत नामस्मरण करणं शक्य होत नसेल तर एखाद्या मंदिरात किंवा आपल्या सद्गुरूंच्या मठात जाऊन ठराविक वेळेला ते करावं. अशा पद्धतीने रोज थोडं थोडं नामस्मरण केल्यामुळे आपण संपूर्ण दिवस आपल्या सद्गुरूंच्या आणि उपास्य देवतेच्या अनुसंधानात राहतो. नामस्मरणाच्या माध्यमातून आपल्याला रोज आपल्या उपास्य देवतेचं आणि सद्गुरूचं नित्य सान्निध्य आणि कवच लागतं. त्यांची आठवण नित्य आपल्या मनात जागृत राहते. त्यामुळे एका वेगळ्या समाधानी अवस्थेत आपण राहतो. दिवसभरात मनाची अवस्था दोलायमान करणारा प्रसंग जरी उभा राहिला तरी भगवंताच्या अनुसंधानाने मनाची स्थिर आणि शुद्ध भावना पुन्हा प्राप्त करता येते. कधी काही कारणाने आपलं रोजचं नामस्मरण करायचं राहून गेलं तर आपला आपल्या उपास्य दैवताशी किंवा सद्गुरूशी मानसिक पातळीवरचा जो संपर्क असतो तो तुटल्यासारखा वाटतो, काहीतरी हरवल्यासारखं वाटतं, चुकल्यासारखं होतं. अनुसंधानात अडथळा निर्माण होतो. अनुसंधान चुकलं की अनुसंधानाच्या योगाने उपास्य दैवताकडून आणि आपल्या सद्गुरूकडून मार्गदर्शन होण्यात मर्यादा उत्पन्न होतात. व्यवहारात वागताना सुद्धा आपल्याकडून चुकीच्या पद्धतीने वागलं अथवा बोललं जाण्याची शक्यता असते, कारण भगवंताचं अनुसंधान हरवलेलं असतं.
मनाच्या अंतर्गत पातळीवर आपल्या उपास्य देवतेच्या अथवा सद्गुरूच्या अस्तित्वाची जाणीव क्षीण होत जाते. म्हणून श्री महाराज म्हणतात, केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना ते नित्यनेमाने ठराविक वेळी आणि ठराविक स्थळी करावं. 4. नाम हे सर्वांना सारखंच साधन आहे. श्री महाराज म्हणतात, सोन्या मोत्याचे दागिने घालणारी श्रीमंत बाई असू द्या, बेताचे लहान दागिने घालणारी मध्यम स्थितीतील बाई असू द्या किंवा चांदीची जोडवी आणि नुसते मंगळसूत्र घालणारी गरिबाची बाई असू द्या, त्या सर्वांना कुंकू ज्याप्रमाणे सारखंच असतं त्याप्रमाणे कसलाही भेदभाव न ठेवता नाम हे सर्वांना सारखंच साधन आहे. भगवंताच्या नामाच्या आड काळ, वेळ, परिस्थिती, उच्च नीच भाव, स्त्री पुरुष, विद्वत्ता, अडाणीपणा, श्रीमंती, गरिबी, प्रकृतीची सुस्थिती, दुस्थिती कोणतीही गोष्ट येत नाही. त्याला कोणतीही उपकरणं लागत नाहीत. ते हृदयात सतत आपल्याबरोबर बाळगता येतं. 5. जडदेहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेलं असं साधन असलं तर ते नामच होय. श्री महाराज म्हणतात, भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे त्याची प्राप्ती करून घेण्यासाठी जडातून सूक्ष्माकडे जाणं होय. त्यासाठी साधनही तसंच असलं पाहिजे. जडदेहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेलं असं साधन असलं तर ते नामच होय. भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातल्या गोष्टी प्राप्त करून घेण्याचे नियम वेगळे आहेत. मनात वासना उत्पन्न झाल्यावर ती तृप्त करण्यासाठी देहाची आणि वस्तूंची हालचाल करणं हा व्यवहार होय. सूक्ष्म वासना देहाच्या साहाय्याने जड बनतात. सूक्ष्म वासना देहाच्या साहाय्याने जड बनणं हे व्यवहाराचं स्वरूप आहे. भगवंताचं त्याच्या उलट आहे. भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्याकारणामुळे त्याची प्राप्ती करून घेणं म्हणजे जडामधून सूक्ष्माकडे जाणं आहे. तेव्हा भगवंताचं साधन हेही जडामधून सूक्ष्माकडे पोहोचवणारं असलं पाहिजे. जडदेहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेलं असं साधन असेल तर ते एक नामच होय. श्री महाराज सांगतात की भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातील गोष्टी प्राप्त करून घेण्याचे नियम वेगळे आहेत. समजा आपल्याला घर बांधायचं आहे तर घर बांधणं ही झाली व्यवहारातली इच्छा. ही इच्छा जेव्हा मनात निर्माण होते तेव्हा ती सूक्ष्म वासनेच्या स्वरूपात असते. जोपर्यंत ही इच्छा तुम्ही इतरांपुढे प्रदर्शित करीत नाही तोपर्यंत ती कोणाला कळत नाही, म्हणजेच ती सूक्ष्म पातळीवर असते. आता देहाच्या साहाय्याने या सूक्ष्म इच्छेला आपण जडात म्हणजे प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न करतो. सर्वप्रथम पैसे कमवतो, जमीन विकत घेतो, घर बांधण्याचं सामान विकत घेतो, गडी मजूर यांची व्यवस्था करतो आणि घर बांधतो. म्हणजे मनातली सुप्त सूक्ष्म वासना देहाच्या माध्यमातून जडात म्हणजे प्रत्यक्षात आणतो. ही झाली व्यवहारातल्या वस्तू प्राप्त करून घेण्याची गोष्ट.
भगवंताच्या प्राप्तीचा नियम याच्या बरोबर उलट आहे. भगवंत सूक्ष्म असल्याकारणामुळे त्याच्या प्राप्तीसाठी जडदेहाच्या पलीकडे म्हणजे सूक्ष्मात जाणं आहे. नामस्मरण हे अत्यंत सूक्ष्म पातळीवर चालत असल्यामुळे जडदेहाच्या माध्यमातून सूक्ष्म अशा भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी नामस्मरणासारखं सूक्ष्म साधन नाही असं महाराज सांगतात. व्यवहारातल्या गोष्टींचा नुसता उच्चार करत राहिलो परंतु देहाची आणि वस्तूंची हालचाल केली नाही तर त्या गोष्टी प्राप्त होत नाहीत. परंतु नामाचा नुसता उच्चार करत गेलं तरी भगवंताची प्राप्ती खासच होईल हे श्री महाराज कळकळीने सांगतात. 6. सगुण अवताराने वासना किंवा बुद्धी पालटण्याचं कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचं सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामातच आहे. श्री महाराज म्हणतात, सगुण मूर्ती नेहमीच आपल्याजवळ राहणं शक्य नसतं, पण तिची खूण भगवंताच्या नामात आहे. म्हणून आपण नाम घेतल्यावर भगवंत आपल्याजवळ आल्यासारखा आहे. भगवंत सगुणामध्ये असताना रावणाची किंवा दुर्योधनाची बुद्धी पालटू शकले नाहीत. व्यवहारामध्ये सुद्धा आपण बघतो की रूप गेलं तरी नाम शिल्लक असतं. म्हणून राम, कृष्ण इत्यादी सर्वजण शेवटी नाहीसे होऊन केवळ नाम तेवढं शिल्लक राहिलं. नाम हे स्थिर आहे, रूप हे सारखं बदलणार आहे. कलियुगात सगुण अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. 7. साऱ्या जन्मात महत्त्वाचा आणि सार्थकी लागलेला वेळ असेल तर तो नामस्मरणाचाच होय. श्री महाराज म्हणतात, आपल्यासारख्या व्यवहारी प्रापंचिक माणसांना भगवंताचं चिंतन करण्यात एकच अडचण येते आणि ती म्हणजे व्यवहार आणि साधन यांची जोड घालणं. तुकाराम बुवासारख्या परमात्म चिंतनात बेभान झालेल्या पुरुषाची गोष्ट निराळी, पण आपल्यासारख्या माणसाने व्यवहार अत्यंत बरोबर केल्यावर जो वेळ उरेल तितका भगवंताकडे लावला तर आपण फारच प्रगती केली असं म्हणता येईल. दिवसातून काही वेळ तरी अत्यंत नियमाने भगवंताच्या नामस्मरणात घालवायचा आपण निश्चय करावा. उघडपणे नाम घेता न आलं तरी ते गुप्तपणे घ्यावं आणि त्याप्रमाणे युक्तीने वागावं. कोणतीही परिस्थिती असली तरी त्यात भगवंताचं स्मरण ठेवावं, म्हणजे बऱ्या वाईट गोष्टींचा परिणाम मनावर कमी होतो. गरीबाला गरिबीचं दुःख म्हणून साधत नाही तर श्रीमंताला पैशाचा अभिमान आणि लोभ म्हणून साधत नाही, विद्वानाला विद्येचा अभिमान म्हणून साधत नाही तर अडाण्याला काय करावं हे समजत नाही म्हणून साधत नाही. वाईट विचार आले तरी दृढ विश्वासाने नाम चालू ठेवावं. जाता येता देवाला नमस्कार करावा, राम राम म्हणावं. भगवंताचं प्रेम एकदा लागलं की पुन्हा सुटणार नाही. मनुष्याने जन्माला येऊन एकच करावं, आपण नामात राहावं आणि दुसऱ्याला नामाला लावावं. खरोखर श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे आपल्यासारख्या प्रापंचिक माणसांना भगवंताचं चिंतन करण्यात एकच अडचण येते आणि ती म्हणजे व्यवहार आणि साधन यांची जोड घालणं. बऱ्याचदा असं घडतं की प्रपंचात बराचसा वेळ व्यावहारिक पातळीवरील गोष्टी करण्यात जातो.
उद्योग, धंदा, कुटुंबातले व्यावहारिक कर्तव्य, कामानिमित्त किंवा इतर कोणत्याही कारणाने करावा लागणारा प्रवास, कौटुंबिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी सर्व गोष्टी एकीकडे चालू असतात. यातली एकही गोष्ट टाळणं बऱ्याचदा शक्य नसतं. मग अशा वेळी नामस्मरण कसं काय साधावं असा अगदी स्वाभाविक प्रश्न पडतो. अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर पहाटे उठून नामस्मरण करण्याचा नेम असेल आणि एखाद्या दिवशी सकाळी लवकर सगळं आवरून कुठे बाहेर जाण्यासाठी निघायचं असेल तर त्या दिवशीचं सकाळचं नामस्मरण राहतं. मठात किंवा मंदिरात एखाद्या वेळी शांतपणे नामस्मरण करत असताना नेमकं जपाला बसल्यावर घरच्या मंडळींकडून निरोप येतो की आज जरा लवकर घरी या, अमुक अमुक गोष्ट करायची आहे किंवा काही अडचण निर्माण झाली आहे. अशा वेळी जप आवरता घेऊन घर गाठावं लागतं. म्हणून श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ करावा. व्यवहारिक सर्व गोष्टी केल्यानंतर जो वेळ उरेल तो भगवंताकडे लावावा. उघडपणे नामस्मरण करता आलं नाही तर ते गुप्ततेनं करावं. आतल्या आत नामस्मरण चालू ठेवावं. कोणत्याही परिस्थितीत मनातल्या मनात नामस्मरण करत राहावं. नामस्मरणाची ठरलेली वेळ चुकली तर दिवसभरातून इतर वेळी किंवा झोपताना राहिलेलं नामस्मरण पूर्ण करावं. सर्व व्यावहारिक गोष्टी एकीकडे करत असताना अगदी पूर्ण घट्ट जाणीव ठेवून मनातल्या मनात नामस्मरण करत राहावं, म्हणजे अनुसंधान टिकवून ठेवता येतं. आणि हे श्री महाराजांचं सांगणं आहे. बाहेरून व्यवहारिक गोष्टी करत असताना मनातल्या मनात नामस्मरण करत राहावं. अगदी एका जागेवर बसून ते करता आलं नाही तर ते मनातल्या मनात चालू ठेवावं. 8. साशंक वृत्तीने कितीही साधन केलं तरी समाधान होणार नाही. श्री महाराज म्हणतात साशंक वृत्तीने परमार्थात बिघडतं. श्रद्धा हे परमार्थाचं मुख्य भांडवल आहे. समाधान हेच सर्वस्व आहे अशी श्रद्धा ठेवावी. साधन करताना आपलं आपल्याला समाधान किती झालं हे पाहिलं पाहिजे. नाम श्रद्धेने आणि शुद्ध भावाने घ्यावं म्हणजे मनात शंका येत नाहीत. आपला भाव नेहमी शुद्ध आणि निस्वार्थी ठेवावा. मुळाशी पाणी घातलं की झाड वाढतं, पण आपण मुळापर्यंत जातच नाही, तेव्हा भाव शुद्ध कसा होईल हे पाहावं. भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली की भगवंतच आपल्याला नाही सोडत. नामाशिवाय दुसरं सत्यच नाही अशी दृढ भावना झाली पाहिजे. देहबुद्धी जितकी अधिक तितकं अधिक नाम घेतलं पाहिजे. चिकित्सा थोडी बाजूला ठेवून भगवंताचं स्मरण करावं. अंतःकरणाची शुद्धी नामाशिवाय होणार नाही. कोणत्याही परिस्थितीत जरी नाम घेतलं तरी ते आपल्याला तारकच ठरेल यात शंका नाही. नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावं.
सर्व संशय आपोआप नाहीसे होतील. आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेनं घडून आलं. माझं जे सर्व आहे ते त्याचंच आहे. त्याचं तो पाहून घेईल. तो जे करील ते सर्वांच्या हिताचंच करील. उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असं मनाशी ठरवून आपण भगवंताच्या स्मरणात निश्चिंत राहावं. मन भगवंताकडे लावावं. मोठे साधक ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण संशयरहित होऊन चालावं, त्यात आपलं कल्याण आहे. स्मरण हा मनाचा धर्म असल्यामुळे त्यात कृतीचा प्रश्नच येत नाही, त्यात अहंकाराला वाव नाही. श्री महाराज म्हणतात, नामाशिवाय इतर साधनात कृती आहे, म्हणजे मी करता या अहंकाराला वाव आहे. स्मरण हा मनाचा धर्म असल्यामुळे त्यात कृतीचा प्रश्नच येत नाही, त्यात अहंकाराला वाव नाही. साधन प्राणाबरोबर असावं, म्हणजे प्राण जसं अभिमानरहित आणि अखंड चालतात तसं साधन अभिमानरहित आणि अखंड चालावं. ते करता कामा नये. करणं म्हणजे अभिमानाला. योगात कष्ट फार, या युगात तो साधना अशक्यप्राय आहे. कर्मात तर अभिमान असतो आणि वाढतो. भक्ती करताना मात्र अभिमान आपोआप गळत जातो आणि कष्ट नसतात. योग आणि कर्म ही साधनं परमात्म्याच्या दत्तक पुत्राप्रमाणे आहेत, तर भक्तीचं साधन औरस मुलाप्रमाणे आहे. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे स्मरण हा मनाचा धर्म आहे, त्यात कृतीचा प्रश्नच येत नाही, त्यात अहंकाराला वाव नाही. बऱ्याचदा आपल्याला असं आढळून येतं की एखाद्या वेळी आतल्या आत अचानक नामस्मरण सुरू होतं, नकळत काही काळानंतर थांबतं, काही वेळाने पुन्हा सुरू होतं, पुन्हा थांबतं, अशी नामस्मरणाची आवर्तनं सुरू असतात. या संपूर्ण प्रकारावर आपलं कोणतंही नियंत्रण नसतं, त्यामुळे कोणतीही कृती हातून घडलेली नसते. त्यामुळे कोणताही अहंकार उत्पन्न न होता आपल्याबरोबर आपले सद्गुरू आणि उपास्य देवतेची शक्ती आहे या भावनेने नामधारक निश्चिंत असतो. पण अहंभाव उत्पन्न होण्याचा प्रश्न उद्भवू शकतो, तो म्हणजे जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो त्यावेळी. कारण एका जागी बसून नामस्मरण करणं म्हणजे कृती आली. नामस्मरण करणं आणि त्यासाठी एका जागेवर बसणं या दोन भिन्न गोष्टी आहेत. नामस्मरण आतमधून होतं म्हणून त्यात कृती नाही, पण नामस्मरणासाठी आसनावर बसणं यात कृती आहे. पण दोन्ही गोष्टी एकमेकात बेमालून मिसळल्या जातात. अशा वेळी मनात कुठेतरी आपली नामाची बैठक कशी छान आहे याचा अहंभाव किंवा तुलनात्मक सुखावह भावना उत्पन्न होत नाही ना, हे तपासून बघावं. आणि बऱ्याचदा सद्गुरू करून घेतात हे उद्गार खूप सहजतेने उच्चारले जातात.
पण त्यात कुठेतरी मी नामस्मरण केलं ही भावना शिल्लक उरण्याचा संभव असतो. अशा वेळी सद्गुरूंना आठवावं आणि अशी भावना निर्माण झाल्यास ती ताबडतोब मनातून काढून टाकावी आणि सद्गुरूंची मनापासून आवर्जून प्रार्थना करावी. 10. नामाशिवाय मला कळत नाही असं ज्याला कळलं त्याला सर्व कळलं. श्री महाराज म्हणतात, विषय कसा सुटेल, मन एकाग्र कसं होईल हे न कळलं तरी चालेल. सोडण्याच्या गोष्टीचा अभ्यास करण्यापेक्षा धरण्याच्या गोष्टींचा म्हणजे अनुसंधानाचा अभ्यास करावा. अज्ञानाच्या अंधकारामध्ये दुःख भोगत असताना तू माझं स्मरण ठेव, माझं अनुसंधान ठेव, म्हणजे तुला पुढे उजेड दिसेल, असं गीतेमध्ये प्रत्यक्ष श्रीकृष्णच अर्जुनाला सुचवत आहेत. दिवा जळायला हवा असेल तर त्यामध्ये सतत तेल घातलं पाहिजे. तसं भगवंताचं अनुसंधान सारखं राहण्यासाठी आपण सतत नामस्मरण करीत असावं. 11. नामाकरताच नाम घ्यावं, विषयाकरता नाम घेऊ नये. श्री महाराज म्हणतात, कोणत्याही संसारातल्या अडचणी दूर होण्यासाठी नामाचा उपयोग करू नये. नाम व्यवहाराकरता उपयोगात आणू नये. नामस्मरण नामाकरताच करीत जावं, म्हणजेच खरा आनंद तुम्हाला मिळेल. खरं समाधान तुम्हाला नामातच मिळेल. भगवंताचं नाम हे स्वयंभू आणि स्वाभाविक आहे. भगवत नाम हे भगवत कृपेसाठी घ्यावं, कामनापूर्तीसाठी नसावं. नामच ध्येय गाठून देईल. जे भगवंताचे आहेत ते अहेतुक नाम घेतात. श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे नाम व्यवहाराकरता उपयोगात आणू नये, नामाकरताच नाम घ्यावं. जर एखादी अडचण संसारात निर्माण झाली तर ती दूर होण्याकरता नामाचा उपयोग करू नये. इथे श्री महाराजांना हेच सांगायचं आहे की नामस्मरणाचा संकल्प व्यवहारातल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी सोडू नये. प्रपंचात एखादी अडचण उद्भवली, काही क्लेशदायक प्रसंग ओढवला किंवा एखादी गोष्ट प्राप्त व्हावी अथवा अमुक एका पद्धतीने घडावी किंवा एखादी गोष्ट प्रपंचात घडू नये अशी भावना किंवा इच्छा निर्माण झाल्यास स्वाभाविकपणे मनात संकल्प योजले जातात की मी अमुक एवढी जपसंख्या पूर्ण करेन, पण अमुक अमुक गोष्ट होऊ दे किंवा होत असलेली गोष्ट नीट पार पडू दे. परंतु श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नाम व्यवहाराकरता उपयोगात आणू नये. जप पूर्ण झाल्यावर किंवा तो सुरू केल्यावर अगदी लगेचच आपल्या उपास्य देवतेच्या किंवा सद्गुरूच्या कृपेने ती गोष्ट आपल्याला मिळेल देखील. पण शेवटी तो जप व्यावहारिक गोष्ट प्राप्त करण्यासाठी खर्च झाला असं होतं. आणि ज्या नामस्मरणाच्या मार्गाने आपल्याला भगवंताच्याकडून येणारा स्वाभाविक आनंद आणि समाधान प्राप्त करून घ्यायचं आहे ते मात्र अशा वेळी पदरात पडेलच असं नाही.
श्री महाराजांनी जे सांगितलं आहे की देह प्रारब्धावर टाकावा आणि आयुष्यात जे जे घडेल ते भगवंताच्या इच्छेने घडत आहे असा विश्वास ठेवून राहावं, या भावनेला छेद दिला जातो. म्हणून श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे एखादी व्यावहारिक गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी नामाचा उपयोग न करता भगवंताला आणि आपल्या सद्गुरूंना व्यवहारातली जी गोष्ट घडत नसेल ती सांगावी किंवा जी काही अडचणीची परिस्थिती उद्भवली असेल ती निवेदन करावी आणि पुढे हे सांगावं की तुम्हाला जे योग्य वाटेल ते घडवा, कारण आज जी गोष्ट मागितली ती भविष्यात आपल्याला उपयोगी पडेलच असं नाही, हे श्री महाराजांचं सांगणं आहे. अशा वेळी नित्यनेमाप्रमाणे जप चालू ठेवावा, पण तो व्यावहारिक गोष्ट पूर्ण व्हावी या भावनेनं करू नये. काही व्यावहारिक गोष्टी घडतात, काही घडत नाहीत. दोन्हीमध्ये भगवंताची आणि आपल्या सद्गुरूंची इच्छा प्रमाण मानून शांत आणि स्वस्थ राहावं. अस्वस्थता आली तर पुन्हा जपाला बसावं, नामस्मरण सोडू नये. अशा पद्धतीने एकीकडे नामस्मरण चालू ठेवल्यास कधी अडचणीतून बाहेर पडल्याचा तर कधी अडचणीच्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी शक्ती निर्माण झाल्याचा अनुभव येतो. 12. नाम श्रद्धेने घ्यावं, नाम निष्ठेने घ्यावं आणि नाम समजून घ्यावं. श्री महाराज म्हणतात, नामावर प्रल्हादाने जशी निष्ठा ठेवली तशी ठेवावी. नाम श्रद्धेने घ्यावं, निर्विषय होण्यासाठी घ्यावं. नामापरतं दुसरं सत्य नाही हे समजून नाम घ्यावं. नाम शांती आणि समाधान मिळवून देईल. नामस्मरणात स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब हे भेद नाहीत, फक्त ते श्रद्धेनं घेणं जरूर आहे. आपण आजारी पडलो तर आपणच पैसे देऊन वैद्यावर विश्वास आणि श्रद्धा ठेवतो. औषधाची काही माहिती नसताना ते आपण घेतो, वैद्यावर विश्वास ठेवतो. याचं कारण असं की आपल्याला जगायची इच्छा आहे. व्यवहारात जर असं आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याखेरीज आपण नाम घेणार नाही असं म्हणणं बरोबर नाही. भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचं नाम घेतल्याशिवाय राहणार नाही. नामाने भगवंताची प्राप्ती होणारच ही खात्री असावी. अशा नामालाच निष्ठेचं नाम असं म्हणतात. नामावर प्रल्हादाने जशी निष्ठा ठेवली तशी आपण ठेवावी. त्यांनी नाम श्रद्धेने घेतलं आणि निर्विषय होण्याकरता घेतलं, आपण ते विषयासाठी घेऊ नये. श्री रामप्रभूला आवडणारं नाम घेऊन मारुतीरायांनी त्याला आपलासा करून घेतला. ते नाम तुम्ही अत्यंत श्रद्धेनं घ्या. भगवंताला आपलासा करून घेणं तुम्हालाही अगदी शक्य आहे. नाम कुठेही घ्या, कोणत्याही वेळी घ्या, कितीही हळू घ्या, पण ते श्रद्धेने घ्या, म्हणजे ते भगवंतापर्यंत खात्रीने पोहोचू शकेल. नाम सतत घेतल्यामुळे श्रद्धा दृढ होईल आणि नामाची गोडी लागेल. जसं पाणी गोठल्यावर बर्फ होतो त्याचप्रमाणे नाम घेतल्यामुळे श्रद्धा घट्ट होते. श्रद्धेमुळे देवाला तुम्हाला भेटावंच लागेल. आत्तापर्यंत जितक्या आवडीने भगवंताचं नाम घेतलं तितक्याच आवडीने किंवा त्याहीपेक्षा जास्त आवडीने आणि निष्ठेने ते घ्या. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.